नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण एक किलो मटण आणलं, त्यापासून सुक्कं मटण आणि गावरान पद्धतीचा झणझणीत रस्सा बनवणार आहे. तर इथे मी एक किलो मटण घेतलं. पायाचं काय भाग आहे तर शिनाचं काय भाग आहे बघा, अशा पद्धतीने आणले, स्वच्छ धुवून घेतलं आहे. तर आपण आता हळद मीठ लावून घेणार आहे मटणाला. दोन चमचे आपण हळद घालूया, एक दीड चमचा आपण मीठ घालणार आहे. मिठाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं. चांगले मीठ चोळून घ्यायचं, लावून घ्यायचं आपण मटणाला सगळीकडे. मीठ लावून आपण आता मुरायला ठेवणार दहा मिनटं. इथे लसूण घेतला आहे, अद्रक घेतलं आहे. अद्रकचा आपण बारीक छोटे छोटे काप करून घ्यायचं, वाटायला सोपं पडतं आहे. लसूण अद्रक मी टाकले मिक्सरच्या भांड्यात. आता चांगली मूठभर कोथिंबीर घालूया आपण. वल्ला नारळ घेतला आपण अर्धी वाटी, ते घालूया. आज आपण मिठातलं पण बनवणार आहे मटण, सुक्कं तिखटातलं बनवणार आहे आणि रस्सा. अशा पद्धतीने मी वाटण करून घेतले बघा, खोबरं, कोथिंबीर, लसूण, अद्रक. ही वाटण आता आपण मटणाला पण लावून घेणार आहे. तर गॅसवर कुकर ठेवला आहे गरम करायला. चांगलं मोठं दोन पळी आपण तेल घालणार आहे. मटण म्हणलं थोडंसं तेल जास्त असतं. आता मटणाला मी सगळं हिरवा मसाला लावून घेतला वाटणातलं, ते हिरवं वाटण, ह्याने टेस्ट छान येते बघा. तुमच्याकडे लहान मुलं असले त्यांना पण खायला येते रस्सा आहे. तिखट नाही खाणार तुम्ही अशा पद्धतीने दिलं तर चालते करून. आता तेल गरम झाले, आपण मटण घालूया, त्यात परतून घेऊया. सगळं मटण आपण घालूया त्याच्यामध्ये. ते व्यवस्थित परतून घ्यायचं सगळं. चांगलं बुडापासून हलवून घेतलं, राहिलेला पण मसाला मी घातला आहे त्याच्यात वरून थोडासा. हिरव्या वाटणातलं मटण खूप टेस्टी पण लागते बघा. तर वर एक ताट ठेवायचं आणि एक तांब्या पाणी ओतायचं. हे पाणी गरम झाल्यावर आपण नंतर सोडणार आहे त्यामध्ये. आज कुकरमध्ये आपण मटण शिजवून घेणार आहे.
तर मटणाला पण पाणी सुटले आणि वरलं पाणी आपलं गरम झाले. एकदा हलवून घेऊया आपण. आता मटणाला पण पाणी सुटले आपले. खालची बाजू वरती करायची आणि हलवून घ्यायचं. आता गरम पाणी ओतूया आपण. गरम पाण्याचाच वापर करायचा, थंड पाणी नाही ओतायचं. अजून थोडंसं पाणी आपण ताटात गरम ओतणार आहे, ते ओतायचं. तर पाणी ओतल्यानंतर एक थोडंसं चमचा फिरवून घेऊया मिक्स करून. ह्याच्या आपण आता सात शिट्ट्या काढणार आहे. झाकण लावून घेऊया आणि सात शिट्ट्या काढून घ्यायच्या. आता आपल्या कुकरच्या सात शिट्ट्या झाल्या त्या. कुकर थंड करायला ठेवला होता मी. झाकण काढून घेऊया आपण, खोलूया. आता आपण मटण शिजले का बघूया. मटण आपलं चांगलं व्यवस्थित शिजलं आहे. सातच शिट्ट्या काढल्या त्या. कुकरमध्ये लगेच शिजतंय आपलं मटण. वेळ पण वाचतोय, आपला गॅस पण वाचतोय. आपण आता त्यातलं मटण काढून घेऊया सुकं मटण बनवायसाठी. या आळणी पाण्यामध्ये आपण दुसरं गरम पाणी ओतणार आहे. दुसऱ्या एका मी टोपात थोडं काढून घेते मिठाचं. कोण तिखट खात नसलं तर अशा पद्धतीने तुम्ही काढून खाल्लं तरी चालतंय. तर टोपात सगळं मी आळणी पाणी काढून घेतलं आहे. दुसरं पाणी पण गरम करून ओतलं आहे. आपण काही खडा मसाला भाजून घेऊया. चार लवंगा, चार मिरं, एक चक्रफूल, धनं थोडं परतून घ्यायचं गरम करून. एक चमचा तेल होते आणि अर्धा एक वाटी मी घेतलं होतं सुकं खोबरं बारीक काप करून, ते घालूया आणि भाजून घेऊया चांगले व्यवस्थित कलर बदलेपर्यंत.
आता एक दोन मोठं कांदा घेतलं बारीक चिरून, ती घालूया. एक लसणाचा गड्डा घेतला, आता अद्रक एक इंच. चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं कलर बदलेपर्यंत. एक दहा बारा काजू घेतलेत मी, काजू पण कांद्यासंग परतून घेऊया. काजू घातल्यामुळे आपल्या रश्श्याला टेस्ट चांगली येते, दाटसर व्हायला मदत पण होते. तर सगळं परतले आपण काढून घेऊया. कांद्याचा पण कलर बघा ब्राऊन झाला आहे. आता धनं दालचिनी ती वाटून घेऊया पहिल्यांदा, खडा मसाला. नंतर कांदा खोबरं भाजलेलं वाटूया. आता चार चमचे आपण घरातला मसाला घालतोय, कांदा लसूण मसाला वाटणामध्येच घालायचा, एक जीव होतोय. एक चमचा लाल बिडगी पावडर वापरले कलरसाठी. एक चमचा मीठ घालूया. पहिलं पण मीठ वापरले आपण, म्हणून बेतान घालायचं. आपला ही मसाला वाटलेला सुक्याला आणि रश्श्याला पण पाहिजे. कढईमध्ये आता आपण एक चमचे तेल घालूया. मसाला बारीक करून घेतला आहे मी, अशा पद्धतीने घ्यायचा. तर सगळा मसाला आपण कढईमध्ये परतून घेऊया. तर अर्धा मसाला आपण रश्श्याला वापरणार आहे आणि अर्ध्या सुक्याला वापरणार आहे. एक चमच्यावर मी गरम मसाला वापरला आहे, मटन मसाला. आता रश्श्यामध्ये आपण अर्धा मसाला घालूया, मिक्स करून घेऊया. तर कढईत मी अर्धा मसाला ठेवला होता, त्याचा आपण आता सुक्कं मटण बनवणार आहे. थोडीशी काश्मीरी पावडर घातली मी एक चमचा. परत एकदा हलवून घेऊया मिक्स करून. आता मटणाचं पीस होतोय आपण, सर्व मिक्स करून घ्यायचा. सगळीकडे आपला मसाला लागला पाहिजे. झाकण ठेवूया दोन मिनटं, एक वाफ काढून घ्यायची. बघा सुक्या मटणाला पण आपलं तेल सुटलंय.
वरून कोथिंबीर घालायची. आपलं सुक्कं मटण तयार झाले. तर मी रस्सा ठेवला इकडं टोप. चांगले खळखळून उकळी काढून घ्यायची. वरून कोथिंबीर घालायची. आज आपण सुक्कं मटण आणि तांबडा रस्सा बनवला आहे. अगदीच टेस्टी होते बघा. अशा पद्धतीने तुम्ही बनवून घ्या. चमच्याने एकदा हलवून घ्यायचं, मसाला सगळं वरती खालती होतोय. तर आपला रस्सा तयार झालेला आहे. इकडं सुक्कं मटण पण तयार झालेलं आहे. आपण आता काढून घेऊया. वरून थोडी कोथिंबीर घालूया. तर मिठाच पण ठेवलं आहे मी, ज्याला आवडेल त्यांनी खावा. रेसिपी आवड लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू. रेसिपी बघल्या, बाय बाय, धन्यवाद.